आज रविवार अठ्ठावीस जानेवारी, तर आपला नवस आहे चायरबाबाचा. तर चाललो चायरबाबाच्या मंदिरात. पक्का लांब आहे, पहिली पुरी चढण आहे, लगेच दमला. तर चला जाऊ मंदिरात. तर जत्रेचे आणि तुम्ही बघितले असेलच किती लांब मंदिर आहे आपला. तर चला पोचलो चायरबाबा मंदिरात. मंदिराला जवळ बघा चायरबाबाचं मंदिर आहे. थोडीशी पूजा बाकी आपली. चला थोडी पूजा करू, दाखवू निवत काय बनवता.
लांब जा, लांब येईल.
थांब थांब थांब, बघ.
त्याला
बरोबर ठीक आहे ना.
किसना खडकारी टी शर्ट
आता चाललो मानकाचे टोकीन तल्यावर. आपली पूर्ण गँग चालली टोकीन इथून तिकडं. सगळी जाऊ दे, आपण जाऊ तिथं, आपल्याला जेवण बनवायचं आहे. आता चाललो मानकाचे टोकीन. तर पोचलो तल्यावर, आपला तला आहे नवा तला. इथं आपली पार्टी होणार आहे. तर एक बसायला स्पॉट आहे मस्त.
टमाटो कापतो एकदा.
नाही
नांगटीवर
हा,
नांगटीवर नांगटीवर लागतं जोऱ्या.
हा
ए बॉक्स नको.
नांगटीवर तर
हा
हो नाही नाही नाही.
पप्पाला नाही सांगायचा. लपून चुपून जाऊ, लपून चुपून याऊ, लपून चुपून.
बघ काम चालू आहे, बघ पक्का काम वारवतोय. काय काय प्रो शेफ आपला अल्पेश दादा.
हम्म.
बेवड़ा पिएंगे माइल क्या बोलते हैं
आपली तयारी आहे, पार्टी आहे अंडी आणि बनवायचं मटन, मटन चिकन, थोडीशी मच्छी आहे आणि शेंगात वालाच्या. आणि बघ काम चालू आहे, सगळी कटिंग होत आहे. या साईडला शेंगा ठेवलात आणि तिकडं भाताची तयारी चालू आहे. आपल्या शेंगा उकडतान करतान बारीवाल्या.
उकारतो उकारतो त्या चालू आहे का कॅमेरा चालू आहे. हा ठीक आहे, उकारतो आता. नंतर भिसणार मंडळी आम्ही.
बसा बसा
एकदम आम्ही मंडळी भिसणार नंतर, आता नाही.
मस्त ना पाहिजे. तर आपली नवसासाठी बनते मटन. बाकीचे पोरं तिकडं कटिंग चालू आहे.
आता यो नाही वरती पाहिजे, जलून जलून वरती येते का तो?
आपण आता मटन बनवूया.
क्लिप काढतोस तू
फ्रेंड्स, आपल्या आज पार्टीसाठी बनणार आगरी पद्धतीचं मटन. भाऊ बनवणार आपला महेश ठाकूर, शिवाजीनगर शालन, खास आपल्याला मटन बनवायला.
सोबतीला मी पण ते सांग सांग लवकर सांग.
अरे आपला कृष्णा ठाकूर आलाय खास घाटली मारायला.
घाटली मास्टर ती तेला नको भाऊजी आपल्याला.
घाटली बस. टाकतो तेल, अख्खा गरम मसाला टाकलाय, तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची आहे, लवंग आहे.
लवंग आहे,
फोन चाललाय नाला
आपलं पॅकिंग मध्ये आणलेला आपण.
काय चांगला
आपण टाकले कांदा, मस्त फ्राय करायचा आहे. चुलीवरचं मटण बनणार आहे आपला. चुलीवरचं जेवण भारी लागतं. आपण आहे ना कांदा थोडा शिजण्यासाठी, पाणी सोडण्यासाठी ना पहिलाच मीठ टाकणार आहोत, नंतर शिजल्यावर दुसरा मीठ टाकू, जेणेकरून कांदा लवकर शिजल.
कांदा पटकन शिजल. अजून घाटून पण काढ
काम चालू आहे आपलं.
मांडी तुला तो कार जरा बाया आणल्या ना फोन. हे संदीप, वाईन मारशील ना?
लसूण आपण अख्खा लसूण टाकलाय, नंतर हा खायला मस्त लागतो. आपण टाकलाय हिरव्या मिरच्या,
बस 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 टमाटर नंतर,
टमाटे नंतर टाक.
तर भाऊ बाय
काला लसूण नंतर. मी ते दुकान प्लास्टिक बास पाण्याच्या बाटली होती बंद ठेवलं प्लास्टिक वाल्याला.
आपण टाकलाय
तो तर मी प्लास्टिक आता आणि बोलतो डायरेक्ट किलोची कशाला त्याच्या पाव किलो शंभर लसूण वाला.
टमाटर टाकलाय,
फ्राय करा आणि ठेव कसं घेऊ टाकायचे.
बॉईल अंडी,
काय करता बघा.
संडे स्पेशल मसाला,
चांगला झाला तर
आपला संदेश स्पेशल मिक्स मसाला पावडर आहे पोटेची, तर चारशे ग्राम पडतो आपला दहा किलो मटनला चारशे ग्राम मसाला. हल्दी पावडर,
मग झाली.
हा आता कृष्णाने घातली मधले ना.
तू मारजात एकदा.
न मार मार.
मिरची पावडर आहे आणि हा एक मटन मसाला एव्हरेस्टचा.
अग्री स्पेशल येईल.
मस्त ठीक लाल ग्रेव्ही झाली एकदम.
जाऊ द्या.
लागली नाही कसं दिसतं का?
तर आला लसूण पेस्ट टाकली, याच्यानं टाकले आपण पाणी, मस्त ग्रेव्ही वरती करली. अजून मटन टाकायचं आहे, थोडा एक उकल घेऊ नंतर मटन टाकू. पण टाकतो मटन.
त्याला विचारला बोल नाही तो.
आपला आहे दहा किलो मटन आहे.
पाणी आहे ना
ए करणार नाही माझ्या नादी लागून गोळ्या चालू करणार.
टाकलेला आहे.
पूर्ण
कॅमेरा तातला बारकोसा दिसतंय.
आपला दुसरा मेनू बनते चिकन. तर तेल ठेवलाय, पूर्ण गरम मसाला टाकलाय, तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि मोठी इलायची, फुल जिरा. आणि आपला चिकन आहे थिंक पाच किलो आहे, तर पाच किलोची क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे आपल्याला. सुका चिकन बनवायचं आहे ड्राय. चला टाकूया सगळा. आपली हिरवी मिरची पडतंय आधी पहिला आपला टाकतो कांदा,
काय थंड आहे.
आपला मीठ मसाला हळद टाकलाय आपण, बंद झाला वाटतं. आपला टाकतो चिकन.
मावल टाक.
पान नको टाकू हा. जास्त कमी कर, कमी कर जरा. लागल लागला.
फ्राय चिकन बनवायचं आहे आपल्याला.
ए कमी कर, कमी कर. चिकन लपेटा कमी केला एकदम जावा प्रॉपर.
कालची टाकू.
हे मार जरा.
मार दिसत.
हा चिकन लपेटा. चुलीवर जाऊ दे.
कुठला
पाणी ठेवा.
तू तू बार काय
पाणी ठेवा ना.
पाणी नाही ठेवायचं सर.
वरती.
मलेट मसाला आहे, बोईस टाकलाय, मीठ मसाला, हळद, आला लसूण पेस्ट,
मीठ नाही टाकलं ना.
मीठ टाकायचं आहे. आणि मोठं बोईस आहे, फ्राय करायचं. आपलं फ्राय होतं इथं मावरा बोईस,
व्हाईट मच्छी.
बोईस मच्छी फ्राय होत आहे. फुल सोय आहे.
ट्रेनिंगला आलास ना.
आपला बोईस झालाय फ्राय.
पिशवी पण आणला पाहिजे होता.
बोलला मी आलो तर येईन. सासरडशी आलो तर मी येईन. काल झाला पण जावाला.
आपलं फुल पार्टी चालू आहे. बस सगळे बसले ना आपले पोरा.
भाऊ तू बोलतो अरे जेवलो का पुढच्या महिन्यात जा.
मस्त मटण शिजतं, मस्त रंगाला.
भाऊ पॅक भर.
थोडा टाइम लागेल अजून.
दहा मिनिटं दहा.
आता आपण बघू, तल्लाला टाइम लागतोय, तर चुलीवर भाजतो बोईस.
असेल तर बघ.
आपलं मटण शिजलं आहे, काढतो आपण.
कोणशीच हा हा चल आता.
टाकलेलं आपण खोबऱ्याचं वाटण टाकलाय, आता कोथिंबीर टाकायची. मस्त आपला मटण शिजलाय तगडा तगडा शिजलाय.
तगडा शिजलेला आहे जबरदस्त.
आगरी स्टाईल मटण चुलीवरचा, तर खतरनाक झालाय.
फटाफट भरतोय.
हे बा बोईटा पण झाली न शिजली मस्त चुलीवरची बोईटा. मस्त तगडा चिकन सुका झालाय. आपण भाकरीशी जेवतून खतरनाक शिजलाय.
खतरनाक शिजलाय, टेस्ट पण भारी आहे. अजून मटण पण झालाय, अंडी उकडलेली, शेंगा उकडलेल्या, फुल मजा आहे सगळ्यात बसलं. बाबा जेवाची सोय चिकन मटन मच्छी.
ए रे, उलवा नोटला दीडशे रुपयाची प्लेट आहे ना, मी गरीब आहे बोलतो.
तरी गरीब आहे, होय, गरीब माणूस.